असं आहे की ज्ञानेश्वरी मुंडेंचं प्रकरण अतिशय गंभीर आहे महादेव मुंडेंचा खून हा कोणी केला अख्या पोलिस डिपार्टमेंटला माहिती आहे काल तेथील एक नागरिक आणि ज्याच्या हे सगळं झालं तो बाळा बांगर नावाच्या इस्माने पोलिसांकडे जाऊन निवेदन दिले आहे तत्कालीन पोलिस अधिकारी ठाकूर आहे जे एस पी होते त्या एसपीला जाऊन बाळा बांगर यांनी त्याच्यासमोर वाल्मिक कराड काय बोलत होता स्वतःच्या मुलीशी मुलाशी अंडन त्यानंतर झालेली महादेव मुंडेची हत्या याबाबत सगळी कहाणी सांगितली होती काल हे सगळं परत बाळा बांगरने जाऊन पोलिसांना सांगितलं त्याच्यामुळे स्पष्ट होतं की या खुनामागे कुठेतरी वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलाचा हात आहे पण पोलिस काही करतच नाहीत त्या वाल्मिक कराडचा मकोका कॅन्सल होणार होता ते फक्त देशमुख फॅमिलीच्या दबावामुळे आणि ही बातमी बाहेर फुटल्यामुळे तो मकोका अजून जागेवर आहे नाही तो तो मकोकाही गेला होता परळीतील बंगड्यातून फोन आला आणि त्यानंतर था कारवाई थांबली असं त्या म्हणतात खरी गोष्ट आहे ही एकदम खरी गोष्ट आहे महादेव मुंडे आणि वाल्मिक कराड याच्या फॅमिलीचं एका प्लॉटवरनं भांडण झालं होतं वाल्मिक आपला महादेव मुंडे हा प्लॉटिंग करून विकायचा मला महादेव मुंडेला मी चांगला ओळखायचो आणि त्याच्यानंतर त्या प्लॉट मध्ये झालेल्या घासाघिशीत त्यांच्या कुटुंबियांना वाटला फारच जास्त शहाणा समजतो विकेट कोणी लक्ष देणार नाही बाळा बांगरनी त्या काळात एस पी ठाकूरला सांगितलेलं की हा मर्डर यांनी केला माझ्या समोर बोलला हा सगळं त्याच्यानंतर बाळा बांगर जास्त बोलतो म्हणून बाळा बांगरवर सात केसेस दाखल केल्या असे तिथे पोलीस प्रशासन रेव्हेन्यू प्रशासन अस्तित्वातच नव्हतो बीड मध्ये हम करे सो कायदा ही भूमिका होती काय करणार अशा कितीतरी ज्ञानेश्वरी कुंकू पुसलेल्या आजही बीड मध्ये आहेत सगळी प्रकरण उभडकीस येऊन तरीही अजूनही म्हणावी तशी कारवाई होत नाहीये पोलीस प्रशासन तिथले काही अधिकारी बदलण्यात आले नवीन अधिकारी पाठवले असं तरी सांगितलं जात असतं काय करणार काय करणार का गव्हर्नमेंट सिरियस नाहीये पाशवी बहुमताच्या जीवावरती महाराष्ट्राच्या एकंदर व्यवस्थेवरती बलात्कार आहेत पाशवी आम्हाला बहुमत मिळ मिळालं आहे आम्हाला लोकांनी निवडून दिलं आहे हे एवढं बोलून कशालाच न्याय मिळत नाही विधानसभेची सायंटिफी खतम होत चालली आहे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण किती लावून धरलं आम्ही शेवटपर्यंत शासन ऐकायलाच तयार नव्हतं शेवटी कोर्टाने सांगितलं की हा खूनच आहे ही त्याची हत्याच आहे म्हणजे आम्ही जे बोलतो ते आम्ही जो सदस्य बोलतो आतमध्ये कायद्यानुसार म्हणजे विधानसभेच्या कायद्यानुसार सदस्य जो बोलतो ते सत्य असतं मान्य करावं लागतं तिथे काही न्यायच नाही अशा अनेक ज्ञानेश्वरी आहेत बीडमध्ये ज्यांनी आपलं कुंकू पुसलेलं पुसलेल्या कुंकुवाने कुंकु ते आजही आशा आहे की माझा नवरा परत येईल माझा भाऊ परत येईल माझा बाप परत येईल कुठे गायब झालाय तेच कळ पुरावे कसले पुरावे मिळणारच नाही बायको नाव देते ना तेव्हा असं प्रेशर होतं की महादेव मुंडेची फॅमिली हलू शकत नव्हती हलवू शकत नव्हती आता तिची हिंमत वाढलीय बिचारीची एवढी तिची तडफड मी तिच्या घरी गेलोय ती बिचारी अशी झाली अशी खंगून गेले बिचारी हे शाप हे शाप वाईट आहे हे विधवा आणि असल्या लोकांचे शाप वाईट आहे तुम्ही खुनी लिपवतात पुरावे नष्ट करतात आम्ही ठाण्याचं प्रकरण बोंबून बोंबून सांगतो

सुधीर पाटील यांना नोटीस बजावली एक प्रकारची आणि त्यांना विचारणा केली की जन के सुरक्षा विधेयकावर तुम्ही आपण जे ठरवलेलं होतं त्यानुसार कारवाई का केली नाही त्यानुसार तुम्ही आवाज का उठवला आता जो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे त्याच्यावरती मी बोलणं योग्य होणार पण विरोधक कुठेतरी कमी पडतात असं सांगण्याचा प्रयत्न केला आमचा आमचा असं माझा आम्ही जे मुद्दे मांडले होते ते मुद्दे मांड काही मुद्दे मान्य करण्यात आले काही मुद्दे आम्हाला सांगितले गेले पण आम्हाला ते त्या कायद्यात घेतलेले नाही आमचा आक्षेप एवढ्याच होता आणि माझा आजही तो आक्षेप आहे की लेफ्ट डावी ही विचारसरणी या जगामध्ये अस्तित्वात आहे मग तुम्ही डावे कडवे म्हणता मग उजवे कडवे काय करायचे दीपक काटे कोण आहे उजवा कडवाच आहे ना जर अशा लोकांना तुम्ही जसं उदाहरण दिलं आम्ही मधला आरोप जो ते उजवे कडवेच आहेत धर्म आधारित राजकारणामध्ये त्यांनी तिथे जाऊन गोळ्या घातल्या हे असे उजवे कडवे हे जगभरात अस्तित्वात आहेत मग फक्त डावे कडवे कशाला आणि संविधान न मानणारे भारतात कितीतरी जण आहेत अगदी स्वातंत्र्यानंतर न मानणारे आहेत ते नेमके उजवेच आहेत बघा मला आश्चर्य वाटतं तुम्ही असे प्रश्न आम्हाला विचारता की मेगा इंजिनिअरिंगचा कर्ज कर माफ करण्यात आला तुम्हाला कसं अजूनपर्यंत कळलेलं नाही की मेगा इंजिनिअरिंग आणि नवयुगा हे सरकारचे जाव आहेत वीस हजार कोटीला घेतलेलं ते टेंडर सहासष्ट हजार कोटीवर जात सहासष्ट हजार कोटीवर एक रस्ता एक कोटीला होतो गडकरी साहेब करतात महाराष्ट्रामध्ये तोच रस्ता शंभर कोटीला होतो काय करणार शक्तीपीठाच्या खाली सोनं घालणार आहेत असं तर मला वाटायला लागलंय मेगा नवयुगा मेगा नवयुगा जे टेंडर येतं ते मेघा नवयुगालाच जातं टेंडर मॅनेजमेंट कशी करतात कोणाला कसे फोन जातात साधी गोष्ट आहे सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्राला दाखवून दिलं की एका टेंडरमध्ये तीन हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे तरी महाराष्ट्रात आवाज नाही उठला आपल्या माहितीसाठी परत एकदा सांगतो की फक्त पासष्ट कोटी रुपयाचा स्कॅम जॉर्ज फर्नांडिस यांनी आरोप ठेवला बोफर्सचा राजीव गांधींवरती आणि राजीव गांधी इतक्या मोठ्या प्रचंड बहुमताने निवडून आलेले चौऱ्याऐंशी साली एकोणनव्वद साली त्यांचा पराभव झाला इतकी सेन्सिटिव्हिटी भा महा भारतात होती फक्त पासष्ट कोटी इथेच म्हणजे आम्ही नाही सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तीन हजार कोटीचा घोटाळा आहे टेंडर मागे घेता का कारवाई करू काही झालं नाही ना तुम्ही लावून धरलं ला, ना आम्ही काही करू शकतोय तुम्ही राज्य सरकार नाही आत्ताचे सत्ताधारी हे भ्रष्टाचाराला राजमान्यता देत आहेत तुमच्या समोर आलो ना करत म्हणजे बावनकुळे साहेब अतिशय चांगले मंत्री आहेत मी ओपनली बोलणारा माणूस आहे त्यांनी असा प्रकार केला असेल याचा अर्थ मेघाची पोच कुठपर्यंत येते बघा कारण का तुमचा जो स्कॅम होता कुठला इलेक्शन बॉन्ड प्रकरण त्याच्यामध्ये कोण होतं मेघा मेघाचा संबंध कुठे होते किती रुपयाचे बॉन्ड होते नऊशे कोटी रुपयाचे बॉन्ड नऊशे कोटीचा बॉन्ड घेणाऱ्या माणसाला काही माफ होऊ शकतो त्याला ह्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरात कमीत कमी, कमी पाच लाख कोटीचे टेंडर मिळाले पाच लाख कोटीचे धमकावण्याचा प्रयत्न केला केला असेल तर त्याला टाका जेलमध्ये आणि ठेका आतमध्ये सर्वसामान्य टॅक्सी ड्रायव्हर किंवा ओला त्याच्याकडे पिस्तूल आली हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे म्हणजे शासन लायसन्स देत असताना कोणा कोणाला लायसन्स देत कशा पद्धतीने लायसन्स देत एका बीड मध्ये तीन हजार लायसन्स ला, दिले होते एका बीड मध्ये ठाणे आयुक्ताला आहेत कोणाला कोणाला लायसन्स दिलेत मागच्या काळामध्ये तपासून बघा यावेळेसच्या आयुक्तांनी अतिशय स्ट्रिक्ट केलं आहे आत्ता जे डुमरे नावाचे आयुक्त आहेत अतिशय स्ट्रिक्ट केले पण त्याच्या आधीच्या दहा वर्षामध्ये कोणाला कोणाला लायसन्स दिलेत याचे पत्रिका काढावी ठाणे पोलिसांनी पंधरा लाख पंचवीस लाख तीस लाखाला लायसन्स हा मिळत होते आशे अहो सगळ्या अहो मुंबईचं अख्ख्या पुण्याचं काम त्यांना मिळालं अहो तो जावई हो मेघा आणि नवयुगा आता महाराष्ट्राचे आधुनिक जावई आहेत जावयासाठी सासरे पायघड्या घालतात आपलं सरकार सासर हे सासरच्या भूमिकेत आहे आणि मेघा आणि नवयुगा हे जावयाच्या भूमिकेत आहेत जावई मजा करतायत तुम्ही बसा उघडणार मला त्या माणसाबद्दल काही बोलायचं नाही दरवाजा उघडला माला कमी लागलं पण ज्या संतोष देशमुख यांची हत्या झाली होती त्यांचा भाऊ माझ्याबरोबर होता सर्वात जास्त इजा त्याला झाली आणि हे वाक्य तुम्हाला शोभतं तर लावत चालवा टी व्हीवर की अशीच गाडी अंगावर घालू कुणी आलं तर चांगलं आहे आम्ही पामर आहोत गरीब आहोत आम्ही आम्ही सत्तेत नाव आहे सत्तेतला दिसतो दिसतोय आम्हाला आम्ही रस्त्यावरून येत असताना आम्हाला शिवी द्यायची आम्ही चालत असताना आम्हाला शिव्या द्यायचा चालेल बाबा तुम्ही सत्तेत आहात खाऊ आम्ही शिव्या आता शिव्या देणं हे जर विधी विधानमंडळ परिसरामध्ये मान्य असेल तर अध्यक्षांनी त्याला आता पार्लिमेंटरी लँग्वेज म्हणून मान्यता देऊन टाकतो मी काही मी काही कोणाविरुद्ध तक्रार बिक्रार करत नाही मी असले धंदेच का करत परवा सुद्धा मी जे ओरडलो मंगळसूत्र सूत्र चोर याच्या मागचं कारण काय होत तर मला मी कधीही आजपर्यंत तुम्ही सगळेजण इथे आहात वैयक्तिक टीका टिप्पणी मी कधीही करत नाही मी येत असताना मला कोणी अर्बन नक्सल मुसलमानांचा एक्स असं कोणी बोलत असेल तर ते मी सहन केलं नाही त्यामुळे मी उफाळून मंगळसूत्र चोर ओरडलो आणि मी ओरडलो तर तुम्हाला एवढा करा करा कोण आहे मंगळसूत्र चोर महाराष्ट्रात कशाला तुम्ही अंगावर ओढवून घेताय तुमचं आयडेंटिफिकेशन आहे का मंगळसूत्र चोर तर तसं सांगा मी कोणाचं नाव तर घेतलेलं नाही आणि गाडी अंगावर घाल मग मारून टाका आम्हाला गाड्या अंगावर घालू नका पिस्तूल आणा विधानसभेच्या बाहेर येतो गोळ्या घाला

a man has pulled a gun, a pistol on other cab drivers who were trying to protest for their demands. Is there no law and order, and how can a cab driver get access to a pistol? See, I don't know whether it was legal or illegal. But one thing I'm sure about is day by day, law and order is deteriorating. The influence of drugs is on the increase. Illegal arms have been possessed by many until there is a strict action by the police who maintain law and order we have to look into law and order nothing is going to happen five murders in the last six months lots of trans, drug peddlers moving in and going out i can give a list of drug peddlers but when they are protected by the department nothing can be done